आपले जीवन हे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणारे सरळ रेषा कधीच नसते. आपल्या जीवनामध्ये चढ उतार, ऊच नीच हे वेगवेगळ्या टोकांना वेगवेगळ्या पद्धतीने बांधले गेलेले असते आणि हाच तर खरा आपला जीवन प्रवास असतो. समुद्राप्रमाणे गतिमान असलेले आपले जीवन हे सूर्यप्रकाशाच्या सूर्यकिरणांनी नेहमीच प्रकाशमय होत नाही, तर त्यामध्ये कधीकधी ढगसुद्धा आडवे येतात आणि त्यावेळेस कधीतरी ह्या प्रकाशमय जीवनामध्ये असं अंधारमयसुद्धा दिसायला लागतं. त्यामुळे आपण खचून न जाता जीवनात स्वतःला पुन्हा एकदा उभं राहण्याची संधी दिली पाहिजे, ज्यामुळे जीवनाला एक नवी दिशा किंवा कलाटणीसुद्धा मिळू शकेल. नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. नवीन दिवसाची जशी नवीन सुरुवात होत असते तशी नवीन चाहूल आपल्याला मिळत असते, नवीन उमेद आपल्याजवळ असते. त्यामुळे आपण नवीन उमेदीने प्रत्येक दिवस, प्रत्येक दिवसाची सुरुवात ही एका नवीन आशेने किंवा नवीन आशेचा किरण आपल्या आयुष्यामध्ये घेऊन येत असते. प्रत्येक दिवशी आपल्याला काही ना काही काहीतरी वेगळं करायचं असतं असं आपल्या मनामध्ये नेहमीच चालू असतं. त्यासाठी आपण नेहमीच काही ना काही करत असतो. मनामध्ये खूप काही गोष्टी असतात आणि त्या गोष्टी आपल्याला करायच्या म्हणून आपण खूप सारा प्रयत्न करत असतो. काही गोष्टी आपल्याकडून होतात तर काही गोष्टी ह्या मागेसुद्धा राहतात आणि त्या गोष्टी मागे का राहिल्या तर याचीसुद्धा आपल्या मनाला नेहमीच चुनचुन राहत असते. त्यामुळे आयुष्यामध्ये कमी जास्तपणा हा होत असतो हे आपण जेव्हा आपल्या मनाला समजावून सांगितले तर त्यावेळेस आपलं मनसुद्धा हे समाधानी राहायला मदत होते. आणि ही गोष्ट म्हणजे लगेचच होणारी नसते, यासाठी आपल्यालासुद्धा ह्या गोष्टींची सवय, ह्या गोष्टींची प्रॅक्टिस करावी लागते. तेव्हाच आपलं मन किंवा आपलं जीवन हे आपल्या पद्धतीने आपण कसं चांगल्या पद्धतीने जगू हे आपल्याला प्रेरित करत असतं. नेहमीप्रमाणे आज सकाळी छान मस्तपैकी उठली, सगळं आवरलं, सगळं माझं घर झाडझटक झाली आणि मला यांनीसुद्धा बरीचशी मदत केली आज आवरण्यामध्ये. आज असं ठरवलेलं होतं की घरामधल्या काही ज्या गोष्टी आहेत ज्याच्याकडे आपलं फारच दुर्लक्ष जातं तर त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित आपण साफसफाई करायच्या. जसं की घरामध्ये जाळे जळमाटे होते थोडेसे, तेही साफसूफ केलेले आहेत सगळे. त्यानंतर फ्रीजच्या मागे जो आपला ट्रे असतो त्यामध्ये बरंच पाणी साचलेलं होतं, कारण त्याच्यामध्ये ना पटकन डासांची अंडी वगैरे तयार होतात, तर ते होऊ नये यासाठी ना तो ट्रे पण व्यवस्थित काढून त्यातलं पाणी वगैरे काढून टाकलं, तो क्लीन वगैरे केला. त्यानंतर घरामध्ये काही छोट्या मोठ्या साफसफाईच्या गोष्टी होत्या, त्या सगळ्या आम्ही दोघांनी मिळून क्लीन केल्या. आणि रात्री असं ठरवलेलं की पावभाजी वगैरे करायची, तर मग पावभाजीसाठीचंच सामान सगळं जमा केलं आणि पावभाजी तयार करणारच होते. तर करतानाच यांना एक मोबाईलवर असा व्हिडिओ आला. तर तो व्हिडिओ बघून अगदी माझं मन इतकं थक्क झालं की माणसाचं आयुष्य हे असं असतं की एका क्षणामध्ये आहे तर दुसऱ्या क्षणामध्ये नाही. तर ऐकल्यानंतर, ती न्यूज ऐकल्यानंतर इतकं कसं तरी वाटलं. आणि त्यानंतर म्हणजे दुसऱ्याच दिवशी सकाळी पुन्हा मी एक गोष्ट ऐकली, तर सलग म्हणजे इतकं वाईट वाटलं की माणसाचं आयुष्य म्हणजे पाण्याचा बुडबुडा आहे, कधी तो फुटेल ना तर त्याचा आपण भरोसा सांगू शकत नाही. जसं की मी तुम्हाला सांगितलं, आता मागेच मी पुण्याला गेलेले होते. 2 दिवस पुण्याला थांबले मी, पण माझा तिथला अनुभव इतका म्हणजे मला इतका मन हेलवणारा होता की बस कधी. दोन्ही दिवस सलग मी इतके विचित्र ॲक्सिडेंट बघितले की मन अगदी असं घाबरल्यागत झालं की माणसाचं आयुष्य इतकं विचित्र कसं असू शकतं की एका क्षणाला तो माणूस गाडीवर होता आणि दुसऱ्या क्षणाला त्या माणसाची अवस्था काय झाली, हे विचार करूनच इतकं मन घाबरल्यासारखं झालं आणि खूप असं मनामध्ये अस्वस्थता वाटली. म्हणून ही गोष्ट खरी तर तुमच्याबरोबर शेअर करावीशी वाटली मला. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरी आल्या आल्या जेव्हा हे दोन प्रसंग मी ऐकले ना, तेव्हा असं म्हणजे खूप असं कळवळा मनामध्ये आली आणि खूप अस्वस्थता झाली. खूप वेळ मी तो व्हिडिओ म्हणजे अगदी तुम्हाला सांगते, मी तो जवळपास 50 ते 100 वेळेस तो व्हिडिओ बघितला असेल. आणि तो व्हिडिओ बघून माझं मन इतकं म्हणजे एकदम असं हे होऊन गेलं की मला म्हणजे शब्दसुद्धा नाही आहे की एका आईवडिलांसाठी आपल्या म्हणजे मुलासाठी किती धडपड करत असतात, किती त्याचं लहानचं मोठं त्याला करणं, त्याला सगळ्या गोष्टी त्याच्या हट्ट पुरवणं, त्याच्या सगळ्या गोष्टींची पूर्तता करणं, त्याच्यासाठी जीव की प्राण होणं, यासाठी आपले आईवडील प्रत्येक वेळी खूप झुंज देत असतात. आणि एवढं करून जेव्हा एखाद्या मुलाबद्दल किंवा आपल्या लेकराबद्दल असं काही ऐकायला यावं तर त्यावेळेस इतकं मन म्हणजे त्या आईवडिलांवर काय तो दुःखाचा डोंगर असेल, म्हणजे त्याचं तर आपण वर्णनच करू शकत नाही. पण आपण ती राहीतसुद्धा ती गोष्ट ऐकल्यानंतर इतकं मन दुःखी होऊन जातं ना की बस कधी. तर म्हणजे तो व्हिडिओसुद्धा मी आपल्या व्हिडिओच्या शेवटी टाकणार आहे.
तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच डोळ्यात टचकन पाणी येईल.
पण म्हणजे सगळ्या मुलांसाठी एक छोटीशी म्हणजे अशी म्हणणं आहे की आपले आईवडील आपल्यासाठी ना खूप सारे कष्ट करत असतात, खूप कष्टाने आपल्याला लहानचं मोठं करत असतात.
खूप यातना त्यांना सहन कराव्या लागतात, खूप दुःख सहन करावे लागतात. प्रत्येक गोष्ट आहे ना ते त्यांच्या स्वतःच्या पोटाला चिमटा काढून आपल्याला आहे ना देत असतात, पुरवत असतात. तर त्यामुळे ना आपण आपल्या स्वतःच्या किंवा स्वतःच्या जीवनाची सुद्धा म्हणजे आपण म्हणू शकतो ना, आपण ग्वाही नाही देऊ शकत, पण आपण काळजी तर घेऊ शकतो. बऱ्याच वेळा असं होतं की आपली मुलं जेव्हा बाहेर जातात तेव्हा आपण त्यांना सांगत असतो की बाळा गाडी हळू चालव म्हणून असं, किंवा तू तुझी काळजी घे, किंवा कुठल्या पण गोष्टीमध्ये काही निर्णय घेताना तू खूप विचारपूर्वक घेत चाल. आपण बऱ्याचदा आपल्या लेकरांना सांगत असतो, ठीक आहे, पण कधी कधी ना लेकरांना त्या गोष्टीची सुद्धा आहे ना खूप राग येतो, चीड येते. तर असं न करता त्यामागे आपल्या आईवडिलांचं मन जे आहे ते आपण जाणलं पाहिजे, त्यांची काळजी आहे ती आपण जाणली पाहिजे, असं मला नेहमीच वाटत असतं. म्हणजे इतकी हृदय हेलकवणारी आणि इतकी काळजाला भेटणारी घटना आहे. तर म्हणजे मी त्याचं म्हणजे मला काय बोलू त्याबद्दल आणि काय नाही हेच खरं सुचत नाही आहे. तर घडलं असं, आज सकाळी जी न्यूज मिळाली ती म्हणजे अगदी जवळपास 40 ते 42 वयाचा मुलगा, 40-42 म्हणजे काहीच वय नाही आहे, आणि त्या वयामध्ये एखाद्या मुलाला अचानकपणे हार्ट अटॅक येणं म्हणजे त्या आईवडिलांच्या मनावर किती आघात झाला असेल हे आपण सांगूच शकत नाही. त्यामुळे ना इतकं असं मन माझं दुःखी झालं. आणि कालची घटना तर इतकी विचित्र होती, तर अक्षरशः आम्ही 12-1 वाजेपर्यंत म्हणजे माझ्या मनाला झोपच येत नव्हती. तर काल
तर परवाच्या दिवशीची घटना अशी होती की तो मुलगा जो होता तो गणपतीसाठी अक्षरशः आईवडिलांना भेटण्यासाठी आलेला होता रशियावरून, आणि तो MBBSच्या तिसऱ्या वर्षाला होता रशियामध्ये. तर गणपती वगैरे बघून तो आहे ना रशियाला गेलेला. रशियाला गेल्यानंतर तिथे तो एअरपोर्टवर उतरला आणि एअरपोर्टवरून तो त्याच्या हॉस्टेलला घरी जाण्यासाठी निघालेला होता. तर तेव्हा मध्येच जेव्हा ऑन the way होता तर त्यावेळेस रस्त्याच्या बाजूला जी कामं चालू असतात ना रशियामध्ये, तर तिथे एका ट्रकचा म्हणजे ट्रकच्या वाहन चालकाचा ताबा सुटला की काय झालं, तर तो ट्रक ह्या गाडीवर येऊन आदळला आणि त्याच्यामुळे हा जो मुलगा होता हा बिचारा ड्रायव्हर सीटच्या बाजूला बसलेला होता. तर त्याचे बाकीचे मित्र जे आहेत ते थोडेसे जखमी झाले, पण हा म्हणजे ऑन the spot गेला. इतकी म्हणजे हृदय हेलकावणारी आणि इतकं मनाला कसं तरी वाटलं ना, ते ऐकून इतका जीव असा कासावीस झाला. आणि जेव्हा तो एअरपोर्टला आलेला होता इथे आईवडिलांना भेटण्यासाठी, तर सगळी घरातली फॅमिली मेंबर्स जेव्हा त्याचे आलेले होते तर त्याला भेटण्यासाठी घरी आलेले होते आणि तो असा मुद्दामून लपून राहिला होता आणि त्याने त्याच्या आईला वडिलांना एवढं सरप्राईज दिलं. तर ते सरप्राईज बघून ती आई म्हणजे त्या आईचा आनंद इतका मोठा होता की बस कधी तो बघूनच इतकं डोळ्याला पाणी येतं की एक क्षण असा होता की तो होता आईवडिलांबरोबर आणि दुसऱ्याच दिवशी अशी दुःखद घटना घडली. इतकं मनाला वाईट वाटलं ना, खूप म्हणजे खूप, की म्हणजे प्रत्येक ना आईवडिलांसाठी त्यांची मुलं आहे ना इतकी प्रिशियस असतात ना, म्हणजे कोणी जर सांगितलं ना तुम्हाला एक मोठी अशी हिऱ्याची खाण आणि तुमचं लेकरू, तर कोणतेही आईवडील पहिल्यांदा त्या लेकरासाठीच विचार करत असतात. म्हणजे आईवडिलांचं दुःख हे आपण कधीच म्हणजे एक्सप्लेन करू शकत नाही. इतकं म्हणजे वाईट वाटलं ते बघितल्यानंतर आणि खूप अशी मनाला म्हणजे इतकं असं अस्वस्थता होत होती त्या बाबतीमध्ये. पण जेव्हा तो आला होता ना तेव्हाचा तुम्हाला मी तो व्हिडिओ दाखवते. आणि असं कुणाच्याही बाबतीत होऊ नये, परमेश्वर त्याच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच देवाजवळ प्रार्थना. आणि त्याच्या आईवडिलांना तितकं बळ देवो की हे संकट त्यांच्याच्याने पेललं जावं. म्हणजे त्यांच्यासाठी खूप मोठं संकट आहे त्यांच्या आयुष्यामध्ये. म्हणजे न आपण म्हणू शकतो ना की म्हणजे कधीच हा खड्डा त्यांच्या आयुष्यातला बुजला जाणार नाही, पण तरी पण ह्या संकटाला सामना करण्याची त्यांच्यामध्ये इच्छाशक्ती निर्माण हो किंवा हे बळ त्यांना मिळो अशीच परमेश्वराजवळ प्रार्थना. तर त्यामुळे ना म्हणजे प्रत्येक आईवडिलांनी हा व्हिडिओ त्यांच्या लेकराला दाखवावा की की ज्याच्यामुळे ना त्यांना त्यांच्या आपण म्हणतो ना की आईवडिलांना आपली जी काळजी असते ना की त्याची तुलना आपण कधीच कुठेच करू शकत नाही किंवा कुठल्याच गोष्टीमध्ये आपण करू शकत नाही. आई वडील ते आई वडीलच असतात. तर त्यासाठी ना कधी आपल्या आईवडिलांनी आपल्याला काही गोष्टींबद्दल जर सांगितलं की तू असं कर किंवा तसं कर, किंवा कधी जोरात गाडी चालवताना सुद्धा विचार केला गेला पाहिजे की माझी आई माझी वाट बघत आहे, माझे वडील माझी वाट बघत आहेत. तर असा विचार करून प्रत्येकाने प्रत्येकाचा आहे ना स्वतःचा विचार केला पाहिजे की जेणेकरून म्हणजे काही गोष्टी ना आपल्या हातामध्ये नसतात, पण जेवढ्या गोष्टी आपल्या हातामध्ये आहेत ना तर त्या गोष्टी आपण केल्या पाहिजे किंवा करण्याचा प्रयत्न केला पाहिजे असंच मला वाटतं. तर तुम्हाला व्हिडिओ दाखवते मी तो जेव्हा आलेला होता इंडियामध्ये तेव्हाचा.